राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
वृत्तनिवेदिका कुमारी अश्विनी पुरी उत्कृष्ट निवेदिका व उपसंपादिका पुरस्काराने सन्मानित. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील एक छोटंसं आदर्श गाव बिरेवाडी. या गावातील एक तरुणी जिने आपल्या आवाजाची एक नवी ओळख निर्माण केली आहे. पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना एक नावलौकिक मिळवलाय. डी एस न्यूज ट्वेंटी फोर वर राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, आरोग्य, धार्मिक, सांस्कृतिक क्षेत्रातील बातमीच्या मागे असणारा कणखर आवाज ज्यांचा आपणास ऐकू येतो तो आवाज म्हणजेच उत्कृष्ट निवेदिका डी एस न्यूज ट्वेंटी फोरच्या उपसंपादिका पत्रकार कुमारी अश्विनी पुरी यांचा. पत्रकार कुमारी अश्विनी पुरी यांना नुकतेच नाशिक येथे उत्कृष्ट निवेदिका व उपसंपादिका पुरस्काराने निफाड दर्पण राज्यस्तरीय दोन हजार चोवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. कुमारी अश्विनी पुरी यांनी आपल्या जीवनात अचूक पाऊल टाकत आपल्या चिकाटीने व जिद्दीच्या जोरावर तर मेहनतीने यशाचे शिखर गाठलंय. अगदी कमी वयात गगन भरारी घेतली आहे. कोणत्याही क्षेत्रात अचूक पाऊल टाकून निर्णय घेतला की यश हमखास मिळते. यासाठी वयाचे बंधन नसून जिद्द, चिकाटी आणि धाडस, जिगर, निर्भीड मेहनतीपणा असणे महत्त्वाचे आहे. कुमारी अश्विनीजी पुरी यांनी अत्यंत कमी वयात अल्पावधीत महत्त्वपूर्ण जबाबदारी असलेल्या पत्रकारिता क्षेत्रात आपला एक नवा ठसा उमटवला आहे. पत्रकारिता करताना निर्भीड आवाजाने अन्यायावर आवाज उठवत न्याय हक्काची भूमिका डोळ्यासमोर ठेवत पत्रकार क्षेत्रात एक आगळेवेगळे स्थान निर्माण केले आहे. याचंच फलित म्हणून त्यांना उत्कृष्ट निवेदिका व उपसंपादिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. कुमारी अश्विनी पुरी यांनी आपल्या मधुर गोड स्मित आवाजातून प्रेक्षकांच्या मनात स्थान बनवलंय. कुठल्याही क्षेत्रात पुरस्कार हे मेहनतीचं फळ आहे. त्यातून आदर्श व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तीलाच मेहनतीचे फळ मिळते. कुमारी अश्विनी पुरी यांना पुरस्कार मिळाल्याने संपूर्ण नाशिक, अहमदनगर जिल्ह्यात तर संगमनेर तालुक्यासह सा साकूर पठारभाग व बिरेवाडी गावासह पंचक्रोशीत कुमारी अश्विनी पुरी यांचे अभिनंदन केले जात आहे. तर त्यांच्यावर शुभेच्छा शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी युनुस शेख, साकूर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.